नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं आपल्या चॅनलमध्ये अ, स्वागत आहे. मित्रांनो, आज जे विसापूरला मैदान चालू आहे, अ, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आज जे सोनेरी मैदान चालू आहे, म्हणजे ज्याची सात बक्षिसं सोन्यात चालू आहेत, तर आपण त्या मैदानाबद्दल मित्रांनो आत्ता पाहणार आहोत की आत्ताच सर्व गाड्या अ, गट पळून आलेल्या आहेत. मित्रांनो, जवळजवळ छत्तीस गट पळाले. त्याच्यामध्ये चौतीसाव्या गटामध्ये आपला सर्जा अभिजित भैया पवार यांचा वेगाचा बादशाह पंचम हिंदकेसरी सर्जा पळाला आणि त्याचबरोबर त्याच्या जोडीला पळाला जगदीश बापू शिंदे आणि बापू आंबेकर यांचा बावीस अकरा सोन्या. आता मित्रांनो, या चिठ्ठ्या काढल्या, ज्या ज्या दिवसाची जे आपला बैलगाडा शौकीन म्हणजे जो दुवा आहे या बैलगाड्याचा खरा म्हणजे ज्याच्यामुळे बैलगाडा शर्यत चालू आहे असा हा प्रेक्षक वर्ग मित्रांनो ज्याची वाट बघत होता तोच आज सेमी क्रमांक सात मध्ये म्हणजे तिसऱ्या तासावरती आपला वेगाचा बादशाह आठ हजार पाचशे सर्जा आणि चौथ्या तासावरती विठ्ठल नाना मित्रांनो, जे की आपला तेजा आणि नाशिकचा दिवाण्या. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून लोकांना एकाच सेमीत किंवा फायनलमध्ये ही जोड पाहायची होती मित्रांनो. आता खऱ्या अर्थाने विठ्ठल नानांचं सुद्धा खूप प्रेम आहे सर्जावरती आणि सर्जाचा सुद्धा म्हणजे खूप लळा होता विठ्ठल नानाचा आणि सर्जाचा. आज ती खरी लढत, कारण दातही आपले आणि ओठही आपले. मित्रांनो, खऱ्या अर्थाने ज्या शौकीन प्रेक्षकांना ज्याची ओढ होती, जी लढत बघायची, आज ती खऱ्या अर्थाने शेजारी शेजारी म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या तासावरती फायनलसाठी कोण पात्र होणार आहे मित्रांनो, यासाठी खूप आतुरता आहे. आणि सातव्या सेमीमध्ये या ठिकाणी आपला पंचम हिंद केसरी, सातव्या सेमीमध्ये पंचम हिंद केसरी सर्जा, त्याच्या जोडीला पळणार आहे बापू आंबेकरांचा बावीस अकरा पिस्टन आणि त्याच्या जोडीला पळणार आहे मित्रांनो तेजा आणि दिवाण्या. तर मित्रांनो, ही लढत खूप जबरदस्त होणार आहे, कारण सर्वांचं लक्ष या सात सेमीपैकी सातव्या सेमीवरती असणार आहे मित्रांनो. कारण मध्ये ज्या काही गोष्टी झाल्या सर्जाच्या नानाच्या, त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थाने शेजारी शेजारी गाडी येणं आणि एकाच सेमीत येणं हे खूप म्हणजे खूप योगायोगाची गोष्ट झाली मित्रांनो. पाहिजे तर ह्या वेगवेगळ्या ह्याच्यात आल्या असत्या तरी फायनलला तरी एकत्र पडायलाच असत्या, पण सेमीत बहुतेक असं सर्जाचे चाहते किंवा नानाचे चाहते यांना वाटत असेल की ह्या गाड्या सेमीत एकत्र नको यायला पाहिजे. पण मित्रांनो, ज्या गोष्टी होणार आहेत त्या होणारच आहेत मित्रांनो. तर पाहूया आपण सेमी क्रमांक सात मध्ये आता सर्जाचा जो ड्रायव्हर आहे, सर्जा आणि सोन्याचा, तो आहे मी आपला कोऱ्हाळ्याचा छोट्या ड्रायव्हर.
आणि या गाडीवरती आहे विठ्ठल नाना, रुस्तमी हिंद केसरी विठ्ठल नाना. आज खऱ्या अर्थाने लढत आहे छोट्या ड्रायव्हर कोराळ्याचा आणि विठ्ठल नाना बुतकर. आज या दोघांची खरोखर या ठिकाणी परीक्षा लागणार आहे आणि नंदींची परीक्षा लागणार आहे मित्रांनो. आणि गाडा मालक सुद्धा आहे, कारण अभिजित भैया गाडा मालक आहेत, नाना हे गाडा मालक आहेत. त्याच्यामुळे या दोन गाडा मालक, दोन ड्रायव्हर आणि या नंदींमध्ये खरा कस आणि ह्या आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो सेमी क्रमांक सात मध्ये तिसऱ्या आणि चौथ्या तासावरती. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट आपण घेऊन येत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.